नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपण मे महिन्यामध्ये कारलं पीक असेल किंवा दोडक्या पिकाची लागवड करतो की ज्याचं आपल्याला हार्वेस्टिंग हे जून महिन्यामध्ये पावसाळी वातावरणात हे चालू होतं, त्यावेळी आपणाला कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे की ज्याच्यामुळे ढगाळ वातावरण असेल किंवा रिमझिम रिमझिम पाऊस असेल याच्यामध्ये आपणाला कळीचं ड्रॉपिंग असेल किंवा प्लॉट व्हायरसवर जाणे, त्याचबरोबर पाहिजे तसं आपणाला मालाची किपिंग क्वालिटी असेल किंवा हार्वेस्टिंग हे आपणाला जास्त पद्धतीने मिळत नसेल, त्यावेळी आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा फवारण्या ह्या कोणत्या केल्या पाहिजेत, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये आपण कशा पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण जो प्लॉट पाहतात त्याला जवळपास आत्ता 45 ते 50 दिवस पूर्ण झालेले आहेत. याची जी आपण टोकणी केली, याची आपण नर्सरी केली नाही, याची टोकणी केली की जे आपण पूर्ण उन्हाळ्यामध्ये टोकणी केली, याच्यामध्ये आपण पाहू शकता थोड्याफार प्रमाणात आपणाला बिया उगवून आल्या. त्याच्यानंतरसुद्धा बियांना हाय टेम्परेचर असल्यामुळे ज्या आपण शेंडा जळणे किंवा पाहिजे तशी प्लॉटची ग्रोथ न होणे यासारखीसुद्धा समस्या जाणवली. तरीसुद्धा आपण ज्यावेळी आपणाला प्रामुख्याने 45 ते 50 दिवसामध्ये प्लॉटचं हार्वेस्टिंग घ्यायचं आहे त्यावेळी आपण कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलं पाहिजे त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपला प्लॉट डेव्हलप झालेला आहे. अशा पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी असेल किंवा जे आपणाला पाहायला मिळत असेल अशा पद्धतीने पूर्णपणे माल असेल की आपण जी कळी निघणार आहे किंवा जी फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. त्याचबरोबर मालाची किपिंग क्वालिटी आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला मालाची किपिंग क्वालिटी असेल किंवा चांगल्या पद्धतीने मालाची शायनिंग असेल किंवा जो आपण या मालाला आपण जो आपण काटा म्हणतो किंवा जे आपणाला कलर मिळाला पाहिजे की ज्याच्यामुळे सध्या कारलं पिकाला 50 ते 55 रुपये हा बाजारभाव आहे. यावेळी आपणाला कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार. ज्यावेळी आपला प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप होतो किंवा हार्वेस्टिंगला येतो त्यावेळी आपणाला जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे की ज्याच्यामध्ये आपणाला फॉस्फरस व पोटॅश याची चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये अवेलेबल आपणाला करून द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही 05234 असेल, 06020 असेल किंवा 4247 असेल किंवा इतर कंपनीज तुम्ही 04444 यासारखे खतं वापरू शकता की ज्यामुळे आपणाला जे कळीचं ड्रॉपिंग असेल किंवा मालाची चांगल्या पद्धतीने फुगवण झाली पाहिजे, चांगलं वजन मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी फॉस्फरस व पोटॅश याची चांगल्या पद्धतीने अवेलेबिलिटी करून द्या. मग आपण या प्लॉटला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये एकरी 2 लिटर आपण स्प्राऊट त्याच्यासोबत 06020 हे 5 किलो आपण पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊन दिले. 3 ते 4 दिवसानंतर आपण दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये आपण ICL कंपनीचं 12-6-22 की ज्याच्यामध्ये आपणाला 12% कॅल्शियम हे ऑक्साईडमधलं आढळून येतं ते आपण एकरी 5 किलो व 500 ग्रॅम बोरॉन हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. ही 2 ड्रिपची ॲप्लिकेशन झाली.
चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग असेल त्याचं सेटिंग आपल्याला पाहायला मिळत होतं. त्याच्यानंतर आपण तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये पोटॅशियम सोनाईट हे एकरी आपण 5 किलो देऊन घेतलेले आहे. याच्यानंतर आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपलं चांगल्या पद्धतीने हवेमध्ये नत्राचा प्रादुर्भाव हा जास्त आढळणार आहे की ज्याच्यामध्ये शेंडा थोडा कमी चालला पाहिजे, त्याच्यासाठी आपण फॉस्फरस व पोटॅशयुक्तच खतं वापरणार आहे. नत्राचा प्रादुर्भाव किंवा नत्रयुक्त खतं हे थोड्याफार प्रमाणात कमी करणार आहे. त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने खतांचं मॅनेजमेंट केलं. आता फवारणी कोणती करायची आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम जाणवतो की ज्यामुळे पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स असेल की ज्याच्यामुळे प्लॉट व्हायरसवर जाणे किंवा चुरडा मुरडा किंवा पानं आकसणे यासारखी जी समस्या जाणवते त्याच्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम VC100 त्याच्यासोबत तुम्ही एखादं कीटकनाशक घेऊ शकता. मग तुम्ही लान्सर गोल्ड वापरू शकता, ॲसिटामाप्रिड वापरू शकता किंवा आसाटाप वापरू शकता किंवा लिसेंटा हा प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम अशी सुद्धा फवारणी करू शकता की ज्याच्यामुळे तुम्हाला जो प्लॉट व्हायरसवर जाणार आहे किंवा जी पानांच्या वाट्या होणे किंवा पानं आकडणे यासारखी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. ती पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर जर शेंडा जास्त चालत असेल तर तुम्ही चमत्कार हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml, त्याच्यासोबत 05234 हे खत प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम, बोरॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम व त्याच्यासोबत कर्जट किंवा रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. अशी फवारणी देऊ शकता. त्याच्यानंतर प्रामुख्याने थ्रिप्सचा प्रादुर्भाव किंवा पांढरी माशी असेल किंवा अळीवर्गीय कीटक जर जाणवत असतील तर सिमोडिस हे प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml घेऊन त्याच्यासोबत एखादं चांगलं स्प्रेडर व स्टिकर वापरून तुम्ही स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन असेल किंवा चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग किंवा चांगल्या क्वालिटीचा माल आपणाला मार्केटमध्ये पाठवता येईल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.